चांदवड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी येते. चांदवड तालुक्यातील कोलटेक पाटे येथील भूमिपुत्र किशोर अंबादास ठोके वयवर्ष तीस यांना जम्मू काश्मीरमधील कुपवाडा येथे फिफ्टी सिक्स आर आरमध्ये सेवेदरम्यान वीरमरण आलंय. शहीद किशोर ठोके यांचे वडील अंबादास ठोके यांचं देखील दहा वर्षापूर्वी निधन झालं होतं. घरातील दुसरा भाऊ तुषार ठोके हे देखील सैन्य दलात असून जम्मू काश्मीरमध्येच तेही कार्यरत आहेत. तिसरा भाऊ सागर ठोके हे शेतीकाम करतात. कुटुंबातील दोन कर्ते पुरुष सैन्यात दाखल असल्यामुळे या कुटुंबाची ओळख सेवा आणि शौर्याशी जोडलेली. किशोर ठोके यांचा दोन वर्षापूर्वीच विवाह झाला होता. त्यांची पत्नी दिघवद, तालुका चांदवड येथील. त्या बाळंतपणासाठी माहेरी गेलेल्या असून सतरा डिसेंबर रोजी त्यांच्या प्रसूतीची संभाव्य तारीखही डॉक्टरांनी दिली होती. या कारणामुळेच शहीद किशोर हे काही दिवसांनी सुट्टीवर मूळ गावी येणार होते, परंतु त्याआधीच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झालाय. गावातील हा पराक्रमी जवान देशसेवेत शहीद झाल्याने पाटे कोलटेक परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मायनस बावीस अंश डिग्री सेल्सिअसमध्ये काम करत असताना अचानक झालेला हवामानातील बदल हा टोके यांच्या मृत्यूचं कारण ठरलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गंगाधर वानखेडे, चांदवड.